अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती दोन हजार पंचवीस परीक्षेत झाला मोठा बदल. आता होणार नवीन पद्धतीने परीक्षा. I C D एसचे नवीन शोधपत्रक. चला पाहूया संपूर्ण डिटेल काय आहे ती. आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजेच अंगणवाडी सुपरवायझरच्या ज्या भरतीमध्ये एकशे दोन जागांसाठी नवीन शुद्धीपत्रक आलेलं आहे, काय बदल केलेले आहेत ते डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया काय केलं आहे महत्त्वपूर्ण बदल. I C D एसची परीक्षा जी आता फॉर्म भरून झालेले आहेत आणि ज्याची परीक्षा आता होऊ घातलेली आहे त्या परीक्षेमध्ये आता बदल केलेला आहे. तर याच्यामध्ये पहिली जी परीक्षा होती त्याच्यामध्ये ह्या डिटेल होत्या बघा. हे विषय होते इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, एकात्मिक बालविकास सेवा कायदे, पोषण अभियान, गणित बुद्धिमत्ता, अंकगणित आणि संगणक ज्ञान. हे जे विषय होते याच्यासाठी शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी आणि दीड तास वेळ होता, म्हणजे नव्वद मिनिटे, आणि दिव्यांग असतील तर दोन तास, आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नांची ही परीक्षा होणार होती. आणि ही शंभर टक्के महिलांसाठी परीक्षा असते, त्यामुळे शंभर टक्के महिलांनी याच्यासाठी अर्ज केलेला आहे अंगणवाडी सुपरवायझर म्हणून. एकशे दोन जागा होत्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला ही पदं आहेत बघा. सर्वसाधारण पासष्ट पदं आहेत, खेळाडूसाठी पाच आहेत, माजी सैनिक साठी पंधरा, अंशकालीन पदवीधर दहा, भूकंपग्रस्त दोन, प्रकल्पग्रस्त पाच, दिव्यांगांसाठी चार टक्के आणि अंधांसाठी एक टक्के हा कोटा राखीव असतो. तर या पद्धतीनं ही परीक्षा म्हणजे याच्यामध्ये आता काय बदल केलेला आहे तो आता आपल्याला पाहायचा आहे. त्याच्यामध्ये नवीन त्यांनी एक शुद्धीपत्रक I C D एसनं आत्ता जस्ट अपडेट केलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की जे आपण संगणक आधारे ऑनलाईन परीक्षा जी घेणार आहे एम सी क्यू टाईपमध्ये, याच्यामध्ये जो अनिवार्य वेळ आहे तोच लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे धोक्याची जे म्हणजे परीक्षेमध्ये काहीतरी धोके उद्भवू शकतात किंवा ऑनलाईनमध्ये काहीतरी धोका होऊ शकतो किंवा जास्त म्हणजे वेळ जर तुमचा आहे आणि त्याच्यामध्ये पाठीमागं पुढं हे असे संभावित धोके लक्षात घेऊन त्यांनी वेळ निश्चित केलेला आहे, वेळ निर्धारित केला आहे. म्हणजे कशामध्ये बदल केलेला आहे नेमका, तर वेळेमध्ये नेमका बदल त्यांनी केलेला आहे. एम सी क्यू आधारितच परीक्षा होणार आहे, तेवढेच प्रश्न आहेत, शंभर प्रश्नच आहेत, दोनशे मार्कालाच आहेत. मात्र त्याच्यामध्ये त्यांनी वेळेमध्ये बदल करून सेक्शन पाडलेले आहेत, म्हणजे पहिला सेक्शन आणि दुसरा सेक्शन अशा पद्धतीनं पंचेचाळीस मिनिटाचा एक सेक्शन म्हणजे एक विभाग असणार आहे तो पंचेचाळीस मिनिटाचा, दुसरा विभाग असणार आहे तो पंचेचाळीस मिनिटाचा, असं नव्वद मिनिटामध्ये पन्नास पन्नास प्रश्न केलेले आहेत. म्हणजे पंचेचाळीस प्रश्न मिनिटामध्ये पन्नास प्रश्न आणि पंचेचाळीस मिनिटामध्ये पन्नास असे शंभर प्रश्न तुम्हाला पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटामध्ये सोडवायचे आहेत. आणि ते कसं केलेलं आहे बघा, आता परीक्षेचं स्वरूप कसं आहे, काय बदललं आहे, तर याच्यामध्ये पंचेचाळीस मिनिटामध्ये पहिला हेच विषय आहेत, मराठी, इंग्रजी हेच विषय आहेत तुमचे, जे संगणक कौशल्य ज्ञान आहे किंवा सामान्य ज्ञान, परत एकात्मिक बालविकास कायदे, पोषण मोहीम हेच आहेत विषय. मात्र याच्यामध्ये दोन विभाग केलेले आहेत, ग्रुप ए आणि ग्रुप बी. तर हेच शंभर प्रश्न पन्नास पन्नास प्रश्नामध्ये डिवाईड केलेले आहेत. पहिल्या पन्नास प्रश्नांसाठी तुम्हाला पंचेचाळीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि पुढच्या पन्नास प्रश्नांसाठी पंचेचाळीस मिनिटाचा. मग पहिले पन्नास प्रश्न जे तुम्ही आता सोडवायला घेतले पंचेचाळीस मिनिटानंतर ते ॲटोमॅटिक तुमचे पन्नास क्वेश्चन संपतील. त्याच्यानंतर दुसरा विभाग चालू होईल पंचेचाळीस मिनिटाचा. मग ह्याच्यामध्ये तुम्ही पहिल्या सेक्शनमध्ये येऊ शकत नाही. त्यामुळं जे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे तुम्ही परत पहिल्या सेक्शनमध्ये प्रश्न खालीवर करू शकताय, म्हणजे पोषण मोहिमेच्या अगोदर सोडवा, सामान्य ज्ञानाच्या नंतर सोडवा. मात्र सेक्शन बदलल्या, विभाग बदलल्यानंतर पहिल्या विभागाकडे मात्र येता येणार नाही. असं दोन्ही विभाग तुम्हाला सोडवायचे आहेत नव्वद मिनिटामध्ये. हीच महत्त्वपूर्ण अपडेट होती, हाच बदल होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.